नमस्कार मित्रांनो, तुम्ही माझी वाट बघत असाल की नवीन व्हिडिओ कधी घेऊन येणार. मी आता कामावरून आलो, माझ्या पोरीची वाट बघतो, नियाची. आल्यापासून ती आजूबाजूला खेळते. तिला सांगितलं आईने पप्पा आले, तरी पण ती आली नंतर मी तिची वाट बघतोय. तर तुम्ही पण तिची वाट बघत असाल तर आपण नियाला भेटूया अगोदर. कुठे गेली होती, काय करते विचारूया. बाहेर वाट बघतो. निया, नियो, कुठे आहे तू? कुठे आहे? दुसऱ्या आजीकडे होती. मी कधीपासून आलो ऑफिसवरून विचारतोय निया कुठे आहे, निया कुठे? तू कुठे गेली होती? कुठे गेली होती? कुठे गेली होती? दुसऱ्या आजीकडे गेली होती. इकडे बघ, इकडे इकडे इकडे, एक मिनटं ये निया. अगं इकडे ये. दुसऱ्या आजीकडे जेवली आता? काय खाल्लं तिकडं? भात आणि इकडे ये तरी, माझं ऐक ना. बाबा ते जेवली का तुमच्या इथं? हा, भात खाल्ला थोडासा. कालपासून थंडी वाढली आहे आणि हवा येते. तर बाळाला घातलं का तुम्ही सॉक्स वगैरे येते? कारण थंडी भरपूर आहे. निया, थंडी वाजते का नाही? बाबा काय विचारतात तुला? हा, एवढी थंडी पडली बाहेर, थंडी वाजते का नाही तुला? कुठे चालली आता? जेवायचं नाही? मित्रांनो, आता नियाला आपण जेवण्यासाठी बोलवतोय. पण तिचं बघा आता किती हट्ट असेल जेवायचा वगैरे, आणि खूप कन्व्हिन्स करावं लागेल तिला जेवायला बोलण्यासाठी. निया, त्याला आता आपण जेवण करण्यासाठी बोलवतोय, पण ती यायलाच मागत नाहीये. तर तिला आपण पुन्हा बोलूया.
आपण जे येलो पोहे वगैरे बनवतो, तर तिच्यासाठी फक्त पोहे भिजवले, त्यात कांदा टाकलेला.
नियो ये लवकर ये, भात ये, भात खाऊ ये.
करू शकता ना. करतीये तो सगळ्यांसाठी डिनरसाठी पण मी.
अगं ये ना लवकर, भात खाऊया थोडासा. काय इकडे ये, जायचंय. हा, आपल्याला आईस्क्रीम खायला जायचं जेवण झाल्यावरती. ये, मग काय खाणार आहे? ये ये इकडं. तर असा लहान पोरांचा हट्ट असतो मित्रांनो जेवताना, पण आपल्याला काय करायचं असतं, त्यांना कन्व्हिन्स करायचं असतं जेवण करण्यासाठी. खूप मोठी लालच द्यायला लागते आईस्क्रीमची, फिरायला घेऊन जातो. पण रोज आणि रोज रोज तिला कन्व्हिन्स करावं लागतं की निया आज तुला मी आईस्क्रीम देणार आहे, आज मी तुला गुलाबजाम देणार आहे. तिचे आवडते जे पदार्थ तिला आम्ही सांगतो की तुला आज हे देणार आहे, तरीसुद्धा ती खूप नाटकं करते जेवायला. पुन्हा एकदा बोलूया आपण तिला.
नियाचं जेवण झाल्यानंतर सुद्धा आम्ही आज पालक पनीर खाणार आहे. आत्ताच निवडून झालेली पालक पनीर माझ्या बायकोने. सकाळी मला विचारलं की आज काय स्पेशल बनवू, मी बोललो, आज बनव काहीतरी स्पेशल. मग ती बोलती काय बनवू. तर प्रत्येक बायकाच्या घरातला एक प्रश्न असतो काय बनवायचं रोज. तर मी बोललो बनव पालक पनीर. तर खरोखरची येताना मार्केटमधून वाईफने पालक आणली, दुकानातून पनीर आणली. आता ती बनवते. तुम्ही बघू ती वाजले 10:30 वाजले. 10 वाजता आता पालक पनीर बनवू हवी, मग आम्ही खाऊ, मग झोपू. तर मित्रांनो मी पुन्हा तुम्हाला भेटेल नियाला जेवण खाऊ घालून, मी स्वतः जेवून. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.